नमस्कार, मी संभाजी कांबळे, आपलं सर्वांचं Samta Marathi network या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलेलो आहोत कंधार तालुक्यातील bori khurd या गावामध्ये. 2 दिवसापूर्वी नुकतीच अतिवृष्टी कंधार तालुक्यासह नांदेड जिल्ह्यात झालेली होती. या अतिवृष्टीमुळे bori khurd या गावातील तलावासह दुसरा एक तलाव म्हणजे एकंदरीत 2 तलाव हे पूर्णपणे फुटल्यामुळे bori khurd गावासह अन्य गावांना या तलावाचा फटका बसला आहे. केवळ फटकाच बसला नसून शेतकऱ्यांच्या शेतपिकाचे आणि एकंदरीत रस्त्याचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. ज्यावेळेस हा तलाव मध्यरात्री फुटला होता त्यावेळेस आपला जीव वाचवण्यासाठी नागरिक हे सैरावैरा धावले आणि आपला जीव त्यांनी वाचवलेला आहे. परंतु 2 दिवस उलटूनही अजूनही कंधार तालुक्यातील नैसर्गिक आपत्ती व्यवस्थापन जे अद्याप तिथं गेलेच नाही आणि कोणताही पंचनामा झालाच नाही असे येथील नागरिक म्हणत आहेत. चला आपण पाहूयात.
माळा कोळी आणि बोरीच्या शिवारचा जे पाझर तलाव होता आणि दुसरा पाझर तलाव पाच पिपळीचा, हे दोन्ही पाझर तलाव फुटून बोरीच्या शिवारामध्ये इकडली साईड 3 एकर, इकडली साईड 3 एकर काही ठेवलं नाही, पीक ठेवलं नाही, वावर ठेवलं नाही, काही ठेवलं नाही. तरी शासनानं ताबडतोब याची दखल घेऊन गावाजवळचा पूल सुद्धा पूर्ण दोन्ही साईडनं खसून रस्ता सुद्धा कंधारला जाण्यासाठी बंद झालेला आहे. तरी शासनानं तहसीलदार साहेब, कलेक्टर साहेबांनी ताबडतोब येऊन पंचनामे करून शेतकऱ्याची नुकसान भरपाई ताबडतोब द्यावी एवढीच कळकळीची विनंती आहे.
गावाला येण्या जाण्यासाठी आता कोणता रस्ता आहे?
रस्ताच नाही, कुठलाच रस्ता नाही. माळा कोळीकून नाही, कंधारकून नाही, उमरजकून नाही, कुणीकूनच नाही. गावातच बसून राहायचं काम आहे आम्हाला.
ही घटना रात्री किती वाजता झाली?
ही रात्री 2च्या सुमारास.
याच्या अगोदर काय प्रशासनाने पाझर तलावाची चौकशी पाहणी केली होती?
काही कोणी आलं नाही, प्रशासनाचं कोणी माणूस आला नाही, काही नाही. फक्त व्हॉट्सअपला ग्रुपला सूचना आलेल्या तहसीलदार साहेबाच्या, तलाठी साहेबाच्या.
ते बी मनार तलावच्या मोठ्या मोठ्या लिंबोटी वाहना धरणाच्या, आमच्या छोट्या धरणाच्या कोणतीच
हां हां, लिंबोटी धरण, छोट्या धरणाचं कुठलीही काही चौकशी केली नाही,
म्हणजे तुमचा पाझर तलाव जे फुटला त्या पाझर तलावाची जे काहीच पाहणीच केली नव्हती.
काहीच नाही, काहीच नाही. ढगफुटी झाली, ढगफुटी होऊन पाझर तलाव दोन्ही फुटून गेले, दोन्ही फुटून.
गावचं काय नुकसान?
भरपूर नुकसान झालेलं आहे गावामध्ये.
गावचं नुकसान?
भरपूर माल आहे का, शेती काही ठेवली नाही दोन्ही साईडची. जे नंदुतांड्यापासून येणारा जे होळ आहे ते दोन्ही साईडची शेती पूर्ण खसाडून गेलेली आहे आणि मन्याड नदीच्या कडेचं पूर्ण शेती गेली.
आणि आमचं गाव इकडून मन्याड आहे आणि इकडून नाला आहे, दोन्हीच्या याच्यावर आहे. त्याच्यामुळे दोन्हीकडे मन्याला पाणी जास्त झालं की या नाल्याचं पाणी तुंबतोय आणि घराघरामध्ये आणि येते, त्यामुळे संसार सुद्धा आमचे उघड्यावर पडलेले आहेत.
गावात घरा मातंग समाजाच्या वस्तीमध्ये पाणी शिरलंय, मग महारोडा समाधी पाणी शिरलंय, इकडं वरी वस्तीमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे.